हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेतच असाल. तर आजचा जो व्लॉग आहे तो स्पेशल मी भाऊबीज केली आणि ते पण मी चिकन बनवले चुलीवर आणि खूप छान असा हा व्लॉग झाला आहे. खूप मस्त सगळेजण माझे भाऊ यामध्ये होते आणि खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आम्ही. जे चुलीवर जेवण बनवताना म्हणजे खूप छान एन्जॉय झाला आणि खूप मस्त वाटलं आणि भरपूर काय काय मी पण त्यांना गिफ्ट दिलं, अजून मला काही गिफ्ट आलं. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की खूप इंटरेस्टिंग व्लॉग आहे आणि खूप सारा एन्जॉय आम्ही केला आहे. मम्मीचे फ्रेंड्स लोक पण होते, सगळेजणी होते. तर नक्कीच हा व्हिडिओ एंडिंगपर्यंत पहा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा आणि सबस्क्राईब करा.
का फोडताय?
कुठं फोडू मग याला पण
अहो माझं आहे ना ते, ते ग प्रणाली, ते वरवंटा
कुठे
किचन वाट्यावर बघ ते आहे तिथनं आण. थांबा, त्याने एका झटक्यात फुटेल. नारळ फोडायची तयारी चालू आहे भाऊबीजसाठी. आता स्पेशल सगळ्यांना जेवायला बोलवलंय. हा हा तेच दे.
अरे वा,
बापरे, पाणी.
अगं अरे फरशी फुटल बघायचं.
नको नको नको.
बघा ना, ऐका, फरशीचा आवाज येतो फरशीचा. हा मग डोकं चालवतं ना.
नको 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 नको, फरशीवर नको.
अरे चुकलंय ना, अरे
आवनी खुश,
पाणीच नाही याच्यात.
नारळ पाणी भेटणार आहे ना. तर आता मी निघाले डीमार्टला थोडंफार सामान आणायला आणि माझ्या भावांसाठी काहीतरी छोटंसं वस्तू काहीतरी घ्यायला. आणि आज मी भाऊबीजचं जेवण केले सगळ्यांसाठी केले, त्यामुळे भरपूर असं म्हणजे <laughs> आता आहेत मदतीला माझ्यासोबत. मी तुम्हाला दाखवेलच आता. आता चिकन घ्यायला थांबलो आम्ही.
मी त्याला सांगून येतो चिकन किती सांगायचं. 4 किलो, 4 किलो ना पक्का. ए धर ना गाडी, अरे गाडी. दिवाळी भावांसाठी कप घेते सगळ्या भावांसाठी.
हा भेटले भेटले भेटले,
भेटले का? कुठे कुठे फुकट आहेत का?
काढायला लागेल थांबा. फुकट कोण देणार आहे आपल्याला, सगळं विकत घ्यायला.
मग काय करून टाकलं इथे ह्याने ना, यांचं सगळं का हो <laughs> काय करून टाकलं याने. याने बघा काय केलंय. हो याने बघा, आ हो याने बघा काय केलंय. हो हो भाई, अरे काय केलंय, सगळे थप्पे काढून टाकले काय. हा घेतलंय सगळं सामान. चलो, गाडी चालवते का? चालवते का?
चल चल चल.
कसली चावी? पिठाचा डबा आणून
तू तर म्हणली मम्मी करणार आहे, पीठ देणार आहे.
मळलं की मग.
देणार आहे ना मग ती.
तेवढं मळलं.
मळलं पीठ.
मग
अजून पाहिजे ना.
अजून लागणार मला वाटतंय.
मग
नाही ग.
काय माहिती.
नाही पुरलं.
एक काम करू, मळून ठेवू.
एक्स्ट्रा झालं तर चालेल, पण कमी नाही पडलं पाहिजे.
मळून ठेवू. ऐक ना, मळून ठेवू फक्त, नाहीतर राहू दे, नंतर मळू. मसाला वाटून डायरेक्ट चूल पेटवाय. आता तुम्ही लाकडं बिकडं आणा, चूल पेटवायला घेऊ आपण.
लसूण पण सोलायचं आहे का?
हा हा, लसूण सोलायचं अगं प्रांजल.
कुठे आहे लसूण? आणलाय का?
आणलं आणलंय.
इथं नाही आणला?
आणलं सगळं ह्याच्यातच आणलंय इथं.
ठीक आहे, मग ते ऐक, तेच वापरू फक्त. थोडेसे लसूण सोल, लसूण टेस्ट येते, चिकनला टेस्ट येते म्हणून मला लसूण आहे ना. लसूण नाही टाकले का हो त्यांनी?
हा ना, पाटापाटा कापा इथं बघ लगेच पाटापाटा घ्यायची आणि कातडं काढून का हाताचं. आणि चुकून जर असं नाका बिका पशाल शेंडा उडल नाकाचा. हळू काप, काय गडबड नाही.
बापरे.
संध्याकाळी जेवायचं, दुपार झाली आत्ता फक्त. तिचं नका ऐकू, पटापटा म्हणते. नाही तर ही तर बोट बिटच कापून घ्यायची पाटापाटाच्या नादा, दोन चार चारही बोट तुकडे साईडला. हा हा. ओय पाटा, काय चाललंय? पाटापाटा
मला वाटतं स्नेहाने कढई पाडली माहिती का मध्ये.
पटापटा. ही काय करत होती पटापट आतमध्ये?
पटापटाच्या नादात.
आई ग.
काय नको रडू.
ते सांडशीला नाही झेपत तिकडे.
हा ना. हे किती तिखट कांदेत.
ए नको ना रडू.
बाई, नको रडू नो.
तुला काय करते?
शेंबडे.
मी मसाला वाटणार बाळा, हे घे हे घे.
कोण आहे? दादू आलाय.
काय देऊ? पप्पाकडे माग ना खोलून बाळा.
दे इथं इथं दे, मी देतो.
हा ठीक आहे.
मी खाऊ का थोडं?
नाही.
खाऊ दे.
जमल जमल.
ओ पप्पा बोला.
नारळाचं आधी पेटवत एक आहे. लाकडांच्या वरती पण दोन तीन टाकत आहे नारळाचं.
आता डायरेक्ट भाजीच करणार आहेत ना?
हम्म.
नाहीतर आम्ही पेटून ठेवायचो आणि यांच्या भाजीला अजून वेळ असायचा. तसं नको व्हायला, आहे का ना?
नाही गेल झालं की सगळं वाटण वगैरे काढलंय ना. फक्त आता वरती आणायचंय सगळं सामान.
तर आता चूल तर पेटली आहे. मला असं वाटलं होतं की माझ्याकडनं चूल पेटणार नाही, पण पेटली आहे चूल. आता स्वयंपाक तयार होणार आहे.
अहो त्याकडनं अजून
काय रे, झणझणीत झालं पाहिजे म्हणजे.
काहीतरी प्लेट पाहिजे होती. हा लाट.
नाही मसाला टाकल्या टाकल्या मसाल्याचाच इतका भारी वास येत होता ना, काय सांगू तुम्हाला.
हा कर.
वासच उठला होता. मी तर खरं सांगू होतं, वासानेच पोट भरलं होतं माझं.
बस ना एवढे एवढे पीस बघा, पीस बरोबर आहे का?
हा बस झालं.
बाळा भाज लांबून काय जायचा काळा मसाला. हा आज काय खरं नाही, तांबडा रस्ता पांढरा रस्ता सगळे आज होतो का डायरेक्ट?
नको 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 थांबा.
अरे थांबी उभा, आता थोडस टाकताना परत हे कर ना.
नाही तर ते आता
काय देऊ?
अगं हलिजनची वायर कुठे आहे पण?
हाड हाड द्या मला पटपट काढून, मी ना पटपट काप.
मी बारीक करू का तो?
हा तो एक लाकूड मागं घ्या.
थांबा, पाणी ठेव, पाणी टाका.
पाणी टाकू का?
हा टाका,
ते ना चरबी खात का?
हे आहे का आपल्याकडे कैची आहे का?
हळू काढा हळू. मामी बस झालंच नाही आता. आता काय कर, बारीक पीस कर ह्याचे, हे ना सुक्याला होऊन जाते. टाकते ना.
लय झालं का?
असंच वाटतंय. आलंय ना तर्री आली ना रश्याला.
कोथिंबीर टाकायची अजून.
मी घेऊन आले ना वरती कोथिंबीर.
हा नाही ना अगं, कोथिंबीर आणते जरा वरनं कोथिंबीर टाकते. मी 2 गड्ड्या आणल्या मग अशी सगळं घेऊन आले. 4 किलो कांदे, परत 2 गड्ड्या कोथिंबीरच्या.
कांदे कसे घेतले?
कांदे काय विचारले नाही, सतू भाऊकडनं घेतले, ते म्हणले संध्याकाळी सांगतो.
कांदे लय महाग आहे.
हा का?
मग रुपये 50 रुपये किलो.
<laughs> 4 किलो आणलेत.
जाऊ दे मग, आता लागतच होते, आणले मी, सोलून ठेवले. काकड्या लिंबू आणले 10, सगळं घेऊन आले. येतानाच डीमार्टला गेलते, कप घेऊन आले. अहो त्या कपांना अजून पॅक करायचंय.
हा म्हणते.
हा मग मला टेप आणायची.
कप किती चांदी ग?
कोण आहे?
माझी आई.
कोण आलंय?
मी यायचं.
हा
माझी आई.
चिके काय ग?
माझी आई व अगं माझं बाबा कुठं
चिके गेला
नाही गेला.
चाललंय?
कुठे गेला मग?
अगं बाई
काय माहित.
दिसत नाही.
चिकी एवढी मोठी झाली बाई. चिकी कशी आहेस ग?
हा
चिकीने जो बो बांधलेत बो. आकांक्षा दीदी अरे कुठे गेली? सगळे गेलेत खाली, मला थांबवलंय भाजी बघायला. आता या भाजीला काय झालं ना तर माझ्या <laughs> जीव खातील. तर आता हे गरम गरम उचलून मला साईडला ठेवायचं. मला वाटतं मे बी काय होत नसेल, हे दुधासारखं उतर तर नाही जात, मला माहिती आहे. पण आता याला उकळी यायला लागली. मी दाखवतो तुम्हाला एक मिनिट. ते अशी उकळी यायला लागली. वास तर चांगला येतोय आहे ना आरुष? वास येतोय ना आरुष? आज काय खरं नाही मग, आज खाणार चिकन.
पहिलं पहिलं
हम्म
तेल टाकायचं, तेल गरम झाल्यावर चिकन टाकायचं, मग सपक पाणी टाकायचं, मग चिकन टाकायचं.
हम्म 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 मग झाली का भाजी? झाली. आता ही भाजी आरुषची तर झाली. आरुषने सांगितलं त्याची भाजी झाली. तेल टाकायचं, मग त्याच्यामध्ये काय टाकायचं आरुष? काय माझ्या लक्षात नाही.
चिकन,
चिकन टाकायचं, मग गरम पाणी टाकायचं आणि झाली भाजी. नाही नाही, सपक पाणी, चिकन झालं.
सपक पाणी, चिकन,
ओके हो मॅडम, यो लुक बघा, लुक ये इकडे बघ,
अजून पाणी.
अहो चपात्या करते हो,
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, यो लुक बघा, लुक बघा. अरे अरे हे थोडस हे झालं. ए अगं काय करते?
मीठ कमी आहे.
अगं खारट होईल भाजी.
ऐक, 2 चमचे टाकले आहेत, मीठ कमी आहे.
कमी आहे का? असं कर ना, असं येऊ असं नाही का म्हणजे.
मम्मा तेल टाकलं का गरम होऊन दिलं?
अगं ऐक ना, कमी पडल्यावर घेतील मागून, पण जर हे बाई
टाका ना अजून लाकडं.
दोन वेळा म्हणलं एवढं टाकून सुद्धा आता नाही व्हायचं कमी.
हा.
आता 2 चम्मच टाकले.
हा ना, तू अशी अशी उभा राहा ना, ताट मला बघू दे ना तुला.
का?
हे काय पहिल्यांदा घातले काय हे?
अहो म्हणजे माझा ड्रेस घाण होतो, आता मी हाच ड्रेस घालणार आहे ना.
हा, अच्छा. अच्छा, हा. कुठं गेले काय माहिती आता, खाली गेले ठेवून. हे करपाय लागले, हे काळं पाडायला लागले.
जाल मोठं झालं ना.
हा, आता रसा तर झालेला आहे. आता सुक्कं बनवणार आहेत मामी. आता मामीच्या हातचं सुक्कं भारी असतं, त्यामुळे मामी सुक्कं बनवतात आहेत. मला असं वाटतं आता इथे पातेलं काळं ते काढू का?
जाल थोडं कमी करा.
बरं बरं, त्यात पण आहे तिथं, त्या ह्याच्यात. हा तिथं. तर सुक्यासाठी चिकन कमी पडलं होतं, आम्ही परत जाऊन 1 किलो चिकन आणलं. म्हणजे भरपूर सारं चिकन होणार आहे आज, काही खरं नाही आज. इकडं पण हे पण देऊ का? त्याला धरून आलं लागेल. धराय कापड. तर ह्याचा पण वास खूप छान येत होता, खूप लांबपर्यंत वास चालला होता. मी स्वतः असं वाटत होतं की आत्ताच बसून खावं, पण ते तयार व्हायचं होतं, त्यामुळे मी थांबलो होतो थोडंसं. आणि खूप खरंच खूप सुंदर वास सुटला होता, नुसता मसाल्याचा वास येत होता, मजा येत होती बघूनच त्याला.
पिछले बार वो टिक्का निकालने के टाइम पे सुबह ऐसा घसरा, डायरेक्ट चमड़ा निकला यहाँ का, मालूम है क्या मेरा?
किसका इतना क्या घसने का, 2-4 दिन रहने देने का वो
मेरा. अरे वो स्कूल में आने का था.
चलता.
फिर अभी मत लगाओ क्या दादा? तू बोल ऐसे सादा कुंकू लगाती मैं.
लगाओ, ऐसा गोल लगाओ ना, गोल लगाओ.
क्या रे आरुष,
अभी वो नीचे वाला मिल जाएंगे छोटे छोटे.
देखेंगे तो सब बेहोश हो जाएंगे.
क्या
हमारे कास्ट का.
टीका लगाते हैं, फिर ये पहनाते हैं, फिर पैर मरते हैं,
हाँ,
ऐसे छोटे बच्चे भी रहेंगे तो उनको रखना पड़ता है.
बॉर्डर रखते थे दारू की, तुलसी का छोटे से बड़े लोग
अच्छा सिस्टम है फिर.
इसको बता फिर.
छोटे को भी.
सबको सबको फर्क दिखाने के लिए रखना पड़ता है.
अरे मैंने कल एक फोटो निकाला था यार, तेरे को मैं तुमको दिखा था कल, हम फोटो देख रहे थे इसके, हमारे इसके रिसेप्शन के
हा, त्यामध्ये मामाचा फोटो आहे.
मामा का फोटो मिल गया मेरे को.
हे दर्शन कुठे?
है क्या उसमें?
हाँ ये देखो ना,
हम्म.
थांब फोटो काढतो.
आपल्याला गिफ्ट आलं,
अरे बापरे,
ए
काय
बहिणीचा आशीर्वाद आहे भावाला.
गिफ्ट आलं.
मज्जा.
किती आले? कुठे जाऊन आले तुम्ही दोघं?
काय करू?
छोटासा
चले, कोण राहिले? चला पटापट चला.
धनी धनी.
ए,
बाया.
हॅपी दिवाळी. काय मग? दिवाळीतच भावी आली आली ना.
ठीक आहे, मग पाडवा पण म्हणून टाकायचं होतं.
हॅपी गुढीपाडवा.
ये तो अरे दो कदम आगे.
ऍक्शन लावले.
मग अशी होते तिथं गरम व्हायला लागले ना. हे जरा कपडे घाल ना चांगले राव. शर्ट घालून ये, नाहीतर टी शर्ट टी शर्ट तरी घाल.
शर्ट घाला चांगला रे.
शिवानी काय घालते?
त्याला तर जर्किन फेमस होत तशी शिवाय.
4 दिवस सुट्टी राहतात, नवीन कपडे घाल.
आता काय बहिणीसोबत काढायचं त्या दिवशी.
अरे शिव का रे? तुला पण जर्किन फेमस आहे का?
हा ना, तिकडे गेलो तरी कुठं फक्त फोटो कुठं काढतात.
काय काय चकुली त्याला जर्सी फेमस आहे का?
हॅपी दिवाळी.
अभी इतके सारे छोटा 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 मोमेंट.
ननद का आदमी भाऊ तो है.
फोटो काढ रे हे थोडस.
तू पाय पड ग.
त्यांच्या पडला का?
पडल्या.
नाही, असं मी पडायचे असते. दादा ये, तुझ्या पाया पडतो.
खाली जायला लागले.
ये तो एकदम ही शांत हो गया रे.
शादी हो गया अभी इसकी.
पहले तो शांत था, अभी तो और शांत हो गया पूरा.
अभी शांत नहीं हो, दिखता वैसे शांत.
नहीं, वो मैं बहुत ही शांत दिख रहा है.
ए, आहे का?
होय.
लाइटर लाइटर बंदूक आहे डायरेक्ट.
दे ना मग.
लाइटर वाले बंदूक आहे.
काय पेटवते रे?
नाही.
आवनी बसलीये. आम्हाला भीती नाही वाटत.
ए, तुम्ही सगळे बाहेर चला. हा, त्याला नाही भीती वाटत नाही. तुम्ही आले का? काय केलं रे बेटा?
वड्या.
चला चला बाहेर. अवनी, ये इकडं. बस इकडे बेटा, या.
हम्म? अरे तू आवडला.
हा ना, बसलाय आपला
दोघं ते एक.
दोघा ते के, दोघा ते के, दोघा ते के, दोघा ते के.
यार पाय पड.
पाया पडली बहिणीच्या.
पत्र राहू दे ना.
एक बारी रहते रे, सही से पढ़ो.
हा ना, चांगला आशीर्वाद असतो बहिणी.
ऐ?
काय नुसती बडबडच करत बसले.
मला तर असतं. ती नाही ना जेवायला हा? हो, तिकडे चांगली काय खायला ती. जेवायला बसलो.
आणि जाऊ दे ना सगळ्यांना. थांब, थांब.
पाच का झालं?
उडत पळायला लागली ती थांबायचं.
जाऊ दे.
लावलंय का?
की पेड्यावर भागवलं हिला तर पेढा पण नाही भेटला.
नाही दिला.
चुकी तुमची आहे. मी नव्हती तिथं, मी मामा
गाडी घेतली कोणी, पेढे वाटत होतो.
थांब थांब थांब, नंतर नंतर.
हो बाबा.
ए दादा, त्याला आवाज दे, त्याला आवाज दे.
कोण आहे?
हा, बोलव त्याला. बेटा.
पोरांनी जातं का जेवायला?
हे थांब ना, होऊ दे ना तुझं.
सगळ्यांना एक सोबत बसू दे.
आणि
आला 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 आला, बसला गेला.
मला का मारलं?
आता फोटो दाखवला का नाही? तुमचं पण दाखवलंय. आता परवाच बघत होतो.
अरे फोटो नाही का दीदीच्या आहे की तुझ्या पण?
सगळ्यांचे फोटो आहेत.
चला फोन चालली.
अरे काय फोटो आहेत यार, लय भारी फोटो आहेत.
आज काय करायचं तुझ्या आम्ही इकडे?
आम्हाला कानाखाली देऊन सांग.
अजून एक आवनी. अहो, मी उगाच मारले तिला मग.
ठेवावं लागल.
ए, येडे.
काय केलंय खरं सांग.
आरुष. नाही ना?
आता सगळ्यांबरोबर फोटो काढाय आणि मग जाऊ.
जरा भावाबरोबर फोटो काढा तुम्ही.
हा, बसते की. दोन साईडने बसतो.
अगं जरूर पाहिजे आले.
हा, दे त्याला. हा.
भाऊ खुश?
आता परवा फोटो काढ का?
काहीतरी स्पेशल.
ए, आरुष, तुझं काय मत? हा, श्रीराम.
दर्शन कुठे गेला?
दादा, हा, काढ. ए, हा, तू
अगं तू गुडघ्यावरती बस.
ए, नाही बेटा.
अरे अजून लांब थांबा, पांगा ना तुम्ही काढून फायक्स मध्ये काढतो ना फोटो मी.
ए, तू इथं मागं थांब.
हा, तू तिच्या मागं थांब, तू तिच्या मागे आहे. हा बरोबर आहे.
स्माइल दे पप्पाकडे, स्माइल दे पप्पा, पप्पा.
परत काढा म्हणजे.
ए, चला आता.
सगळे बसले का? हो, कसं झालंय भाजी? कशी झाली? मी बनवली बरं का. हो, मी बनवली आहे मामी. खरं नाही खाल्ली तुम्ही? मग तुम्ही विचारलं नाही का खाणाऱ्यांना? हा, तू सांग मला. मी बनवली बरं का. हा, इकडं चल, इकडं बस बा. अय पडशील.
बोलो.
बोलू की मोठी जोरात करू, एवढं काय?
वरती होळी पेटू ना.
आणि त्या भाभी यांच्यात पद्धत कशी माहिती का मम्मी त्यांच्या?
पहिलवान म्हणा, पहिलवान. तालीम चालू झाली गावातली, जावत जा.
लवकर उठला का काय मग?
घाबरलो. पाणी आहे का धुवायला?
तिथं नळाला धुवा ना, नळ चालू करून.
आम्ही थकलो आता, वाडा तुम्ही. कांदा द्या तिकडे गाजी गाजीला वाकवा जरा आता. मागा सगळ्यांनी काय काय
बघा, घेतात का बघा आता. वाढतं घे, घेतलं पाहिजे.
मागा सगळ्यांनी काय काय?
त्याला वाढ, त्याला त्याला सुशांतला वाढा.
नाही, ह्याला वाढतं, ह्यो मागं नाही.
घे रे.
नाही जात मला.
अरे नाही, गेलं थोडं अरे थोडं वाढवायला लागतं.
जेवण तेवढे.
बघा, ऐका, घेत नाही.
घे रे. ए, घे सुशांत.
दाजी आले तर वाढायला.
त्यांनी तर ताटात उचलला.
तुषारने.
तुषारचं.
आशीर्वाद भव.
तुम्ही कधी आले पण? माई? फोन केला होता आईने. फोन केला होता.
बघितलं ना, एकाच नाही तर दुसऱ्याचा फोन. बाई का लागतो त्याला, असं वाटतं फोन
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बघू अजून. खुश झाली, खुश खुश झाली, गिफ्ट भेटले.
भारी आहे, मला पण आवडलं.
<laughs>